नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता शेतकऱ्यांना या दोन गोष्टी बंधनकारक आहे शेतकरी मित्रांनो. तो दोन गोष्टी कोणत्या आहेत ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. देशभरातील करोडो शेतकरी प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेचा 21व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. दर 4 महिन्याने मिळणारे हे 2000 रुपयांचे सहाय्यक अनुदान शेतकऱ्यांना मोठा आर्थिक आधार देत आहे. या भोवते प्रतीक्षेत हप्ता नेमका कधी जमा होणार याबद्दल शेतकरी वर्गात मोठी चर्चा आणि उत्सुकता आहे. PM किसान योजनेचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या जमा व्हावेत यासाठी केंद्र सरकारने आता दोन गोष्टी सक्तीच्या केल्या आहे. या अटी पूर्ण झाल्याशिवाय पुढील हप्ता जमा होणार नाही, हे प्रत्येक शेतकऱ्यांना लक्षात घेणे अत्यंत आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला लक्षात हे दोन गोष्टी केल्याशिवाय 21वा हप्ता मिळणार नाही. 21वा हप्ता मिळण्यासाठी महत्त्वाचे दोन अटी कोणकोणते आहेत ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या खात्यात 21व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा झालेले हवे असतील तर खालील दोन प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. प्रक्रिया म्हणजे ते दोन अटी शेतकरी मित्रांनो, ते आपण पुढे बघणारच आहोत. e-KYC प्रक्रिया पूर्ण करणे. PM किसान योजनेत होणारे फसवणूक टाळण्यासाठी आणि खऱ्या लाभार्थ्यांनाच मदत पोहोचण्यासाठी सरकारने e-KYC बंधनकारक केली आहे. शेतकरी मित्रांनो, e-KYC करणे तुम्हाला अत्यंत आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना e-KYC पूर्ण केलेले नाही त्यांच्या खात्यात पुढील हप्ता जमा होणार नाही. e-KYCमुळे तुमच्या आधार कार्डावरील महत्त्वाची खात्री होते आणि तुम्ही या योजनेचे वैध लाभार्थी आहेत की नाही ते कळते. शेतकरी मित्रांनो, हे निश्चित होते. बँक खाते आधारशी लिंक करा. e-KYC इतकेच महत्त्वाचे आहे ते म्हणजेच बँक खाते आधारशी लिंक करणे असणे. मग तुमचे बँक खात्याशी आधार कार्ड नसेल तर पैसे थेट तुमच्या खात्यात पोहोचणार नाही. शेतकरी मित्रांनो, याचे असे म्हणणे आहे की शेतकरी मित्रांनो, तुमच्या आधार कार्डला बँक खाते लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे, नाहीतर तुमच्या खात्यात पैसे येणार नाही. शेतकरी मित्रांनो, सरकारी योजनाचा लाभ घेण्यासाठी तुमचे बँक खाते आधार कार्डाशी जोडलेले असणे बंधनकारक आहे. शेतकरी मित्रांनो, यासाठी तुमच्या बँक खात्याशी आकाशित संपर्क साधून ही प्रक्रिया तातडीने पूर्ण करणे घ्या. याबद्दल सध्याची स्थिती आणि महाराष्ट्रातील अपेक्षिता. सध्या देशभरातील शेतकऱ्यांकडून 21व्या हप्त्याची प्रतीक्षा सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही लई दिवसापासून वाट पाहत आहे, 21 हप्ता कधी मिळणार? नैसर्गिक आपत्तीमुळे मदत. पंजाब, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या राज्यामध्ये आलेल्या महापुरामुळे झालेल्या मोठ्या नुकसानीची पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने या तीन राज्यातील सुमारे 27 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्यक्ष 2000 रुपयेचा हप्ता कधी जमा केले आहे. महाराष्ट्राच्या अपेक्षित या नैसर्गिकात महाराष्ट्रातील शेतकरी वर्गांमध्येही तात्काळ मदताची अपेक्षा निर्मित झाली आहे. राज्यातील काही भागातील पूरस्थिती आणि दिवाळीसारख्या मोठा सण जवळ आल्यास केंद्र सरकार लवकरच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक निर्णय घेईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. शेतकरी मित्रांनो.